नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मच्या कॅप राऊंड तीनबाबत महत्त्वाचा अपडेट आहे. कॅप राऊंड तीनचा Option Form भरायचा होता तीस तारखेपासून दोन डिसेंबरच्या दरम्यान आणि त्या ठिकाणी कॅप राऊंड तीनचं जे अलॉटमेंट आहे ते या ठिकाणी चार तारखेला काल आलेलं आहे. यानंतर आता सीट ॲक्सेप्टन्सची जी प्रोसेस आहे, अर्थात मिळालेल्या कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करणं वगैरे, तर यासाठी पाच डिसेंबरपासून ते सात डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी मिळालेली जागा त्या कॉलेजमध्ये जाऊन निश्चित करायची आहे डिप्लोमा इन फार्मसीसाठी. तर या ठिकाणी पाच बारा दोन हजार चोवीस अर्थात पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस तुम्हाला संबंधित जे मिळालेलं कॉलेज आहे, अलॉट झालेलं आहे डिप्लोमासाठी, तिथं जाऊन रिपोर्टिंग करायचं आहे. तर बरेच विद्यार्थी वारंवार कमेंट केलेली आहे, तुम्ही बी फार्मचा कॅप राऊंड तीन अद्याप का सुरू झालेला नाही? तर या ठिकाणी लक्षात ठेवा, आज या ठिकाणी शासनाचा शपथविधी आहे, अर्थात तो झाल्यानंतर तरी लवकरात लवकर यांनी बी फार्मचा कॅप राऊंड तीन सुरू करावा, कारण सी ई टी सेलकडे इतर कोर्सेसच्या ॲडमिशनचा पण वर्कलोड जास्त प्रमाणात आहे. आशा करूया आपण की बी फार्मचा कॅप राऊंड पण येत्या तीन चार दिवसामध्ये त्याचं अपडेट येऊन जाईल. सध्या डिप्लोमाच्या कॅप राऊंड तीनच्या निकालानंतर पाच डिसेंबर ते सात डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश निश्चित करायचा आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी डी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शिवाय एक मुद्दा आहे, बऱ्याच जणांना डिप्लोमा करू की डिग्री करू, या ठिकाणी सी ई टीला कमी मार्क्स आहेत पण ग्रुपला चांगले मार्क्स असतील तर मग डिप्लोमाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं का? तर यापूर्वी आपण बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत फार्मसी करिअर ॲडमिशन संदर्भात. त्याशिवाय या ठिकाणी तुमच्या ज्या शंका असतात की कॅप राऊंड संपल्यानंतर देखील अगेन्स्ट कॅप, नॉन कॅप वगैरे या विषयावरती देखील आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला पुढे ॲडमिशनच्या बाबतीत सर्व शंका सॉल्व्ह होतील. Thank you.